Hi friends, welcome back to our channel. Today's topic, treat every human as human. माणसाने माणसाशी माणसासम वागा. Friends, life becomes beautiful when we treat every person as equal. Humanity means no one is higher, no one is lower. मित्रांनो, जेव्हा आपण प्रत्येकाशी समान वागतो तेव्हा आयुष्य खरंच खूप सुंदर होतं. माणुसकी म्हणजे कोणीही मोठा नाही किंवा कोणीही लहान नाही. True strength lies not in wealth or power, but in kindness and compassion for the weak. खरी ताकद ही संपत्ती किंवा पदात नसते, तर ती दयाळूपणात आणि दुर्बलांच्या वेदना समजून घेण्यात असते. Let us break all walls of caste, religion and hatred. Let's build a world full of love and brotherhood. चला आपण जाती, धर्म आणि द्वेष यांच्या भिंती पाडूया. प्रेम, ऐक्य आणि बंधुत्वाने भरलेली दुनिया घडवूया. Because in the end, being human is not about living for ourselves, but about living together with humanity. कारण शेवटी माणूसपण म्हणजे फक्त स्वतःसाठी जगणं नव्हे, तर सगळ्यांसोबत मिळून मानवतेने जगणं होय. If you also believe in humanity and equality and love, then like, share and subscribe together. Let's spread this message to the world. जर तुम्हालाही माणुसकी, समानता आणि प्रेम यावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण सगळे मिळून हा संदेश जगभर पोहोचूया. Thank you. धन्यवाद.